लई दिवस झाले आपण लाईव्ह नाही नाही का. आपली लाईव्ह स्ट्रीम कधीच खुलेले, पण आपण काय अजून लाईव्ह नाही. तर लवकरात लवकर नाही का आपल्याला सबस्क्राईब करा. काय आहे, लई काही काही जण आपल्याला सबस्क्राईब करते आपल्या पुढं आणि नंतर मग मागून काढून टाकतात. तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि आपल्याला लवकरात लवकर नाही का आपली ID पुढं नेऊ आपण मस्त. हे आता काय आहे, काही काही जणांना आपली ID बघवत नाही, तर आपल्याला काय आता जाऊन द्या, आता काय म्हणत नाही वाटत. तर मी एक नवीन ID पण खोलली आहे ब्लॉगची, तर मी पण मला तिच्यात सपोर्ट करा नाही का. तिचं IDचं नाव आहे BACHU111. तर जाऊन डायरेक्ट तुम्ही नाही का डायरेक्ट सबस्क्राईब करून टाका, काय टेन्शन नका घेऊ. आपले रोज ब्लॉग पडते नाही का, तर लवकरात लवकर या आणि लवकर लवकर सबस्क्राईब करून घ्या नाही का. आणि आपलं पुढचं म्हणजे विषय म्हणजे आपलं अजून कोणी लाईव्हला येईल नाही नाही का बघायला, तर जाऊन द्या म्हणलो. मग काही नाही विषय आहे आपलं, लवकर लवकर सबस्क्राईब करा. आणि चला मग आता थोडेसं आणि मग आता थोडं हे करतो आणि आपलं लाईव्ह स्ट्रीम थांबवतो. लवकर लवकर आपल्याला सबस्क्राईब करा ना, आपल्याला ते पण आपली व्हिडिओ बघेल. त्याच्यासाठी आपल्याला आपण एक हे काढलं आहे, तर तो आपल्याला 100वा सबस्क्रायबर राहील. तो आपल्याला 100 म्हणजे आपली 99 सबस्क्रायबर झाले तर 100 तो आपला सबस्क्रायबर राहील, त्याला आपण गिफ्ट देणार आहे 100वा सबस्क्रायबरला. तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण तो आपल्याला रोज सबस्क्राईब करेल, त्याला रोज एक एकाला एक गिफ्ट आहे. तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा ना, आपण रोज त्याला त्याच्या स्कॅनरवर आपल्याला गिफ्ट पाठवून त्याचे पैसे. लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आणि चला आपण आता मग व्हिडिओ टाकेल उद्या मी, तिच्या बघण्यासाठी ती उत्सुक राहा आणि आपल्याला सबस्क्राईब करा. हीच माझी नम्र विनंती. रामकृष्ण हरी मंडळी. चला जातो मी आता बॅक. सबस्क्राईब करून.